बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी नीट परीक्षेसंदर्भात. नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला गेलाय आणि या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. नीट परीक्षेमध्ये गोंधळ झाला होता आणि या संदर्भात परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप हा केला गेला होता. अनेक विद्यार्थी आक्रमक झाले होते, अनेक विद्यार्थी संघटना सुद्धा आक्रमक झाल्या होत्या आणि यानंतर आता या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडेल. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत होत नाही तोच आता विद्यार्थी मात्र रस्त्यावर उतरलेत. वैद्यकीय प्रवेशासाठी असलेल्या नीट परीक्षेत 1600 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्यानंतर विद्यार्थी आक्रमक झाले.
विद्यापीठासोबत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. विद्यापीठाने सारथीला कळवण्यात आलेलं आहे की अगदी कमी काळात तुम्ही आम्हाला परीक्षा घ्यायला लावताय.
नीट परीक्षेत गोंधळ झाला होता आणि या प्रकरणी आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे.
तर नक्कीच वैद्यकीय शिक्षणासाठीच प्रवेशद्वार खुलं करून देणारी ही जी नीट परीक्षा आहे त्या परीक्षेचा 4 जून रोजी निकाल लागला आणि निकाल लागल्यापासूनच हा जो निकाल आहे आणि ही एकंदरीत परीक्षा आहे ती वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं कारण असं आहे की लाखो विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती, त्यापैकी 67 विद्यार्थ्यांना जे आहे ते पैकीचे पैकी मार्क पडलेले आहेत आणि हे जे 67 विद्यार्थी आहेत यातील बहुतांश विद्यार्थी जे आहेत ते एकाच परीक्षा केंद्रावर परीक्षा दिल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर बिहारमध्ये पेपर फुटल्याचं देखील समोर आलेलं आहे. हरियाणात काही ठिकाणी जे आहे ते परीक्षेला पेपर देण्याला विद्यार्थ्यांना कुठेतरी उशीर झाल्यामुळे त्यांना ग्रेस मार्क देण्यात आले होते. त्यामुळे या सर्व प्रकारावर जे आहे ते देशभरात विद्यार्थ्यांकडून आंदोलन करण्यात येत होतं आणि ही परीक्षा जी आहे ती रद्द करून पुन्हा एकदा परीक्षा घेण्यात यावी अशी विद्यार्थी आणि पालकांकडून मागणी करण्यात होती आणि त्याच अनुषंगाने जे आहे ते सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती की नीटची परीक्षा पुन्हा एकदा घेण्यात यावी आणि त्यावरच आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होते की ही परीक्षा पुन्हा घेण्यात येईल की नाही यावर आज निर्णय देखील होऊ शकतो. त्यामुळे आज सर्वोच्च न्यायालयात या परीक्षेबाबत एकूणच काय निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जगदीश,
दरम्यान विद्यार्थी आक्रमक झाले होते. विद्यार्थ्यांनी पैकीच्या पैकी गुण कसे मिळाले असा सवाल उपस्थित केला होता.
हो, नक्कीच बिहारमध्ये पेपर फुटल्याचं देखील समोर आलेलं होतं. ग्रेस मार्क जे दिले गेलेले होते, ज्या विद्यार्थ्यांना पेपर मिळण्यासाठी उशिरा पेपर भेटला होता अशा विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आले होते. त्यावर देखील बाकीच्या विद्यार्थ्यांनी जे आहे ते आक्षेप नोंदवला आहे आणि एकूणच या परीक्षेचा निकाल लागल्यानंतर जे आहे ते देशभरात वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं होतं आणि यामुळेच आता जनहित याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात काय निर्णय होतोय किंवा न्यायालय यामध्ये काय भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल.